ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोगनोळी हंचिनाळ रस्ता बनू पाहतोय मृत्यूचा सापळा. कोगनोळी ते हंचिनाळ दरम्यान नव्याने निर्माण करण्यात आलेला रस्ता व त्या रस्त्यावरील दिसून न येणारे खचका यामुळे एखादा अनर्थ घडण्याची शक्यता निर्माण झाली असून तो घडण्यापूर्वीच संबंधित ठेकेदारांनी व प्रशासनाने याची दखल घेऊन त्या खचक्यावरती कायमचा तोडगा काढण्याची मागणी या परिसरातील नागरिक व प्रवासी वर्गातून जोर धरत आहे.
विद्यमान आमदार शशिकला जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नातून कित्येक दिवसापासून रखडलेला कोगनोळी ते हंचिनाळ रस्ता अतिशय उत्तमरित्या पूर्ण करण्यात आलेला आहे. परंतु सदर रस्त्यावरती कॉन्क्रीट रस्ता व डांबरीकरण रस्ता असलेला जोडपट्टा हा खचलेला आहे. यामुळे भरधाव वेगाने जाणाऱ्या वाहन चालकांना सदरचा खचका दिसून न आल्यामुळे अनेक वाहन चालकांना अपघात घडत आहे. या खचक्याच्या शेजारी स्पीड ब्रेकरला ज्या पद्धतीने पांढरे पट्टे असतात असे पट्टे जरी निर्माण केले असते तरी बरे झाले असते, परंतु कोणत्याही प्रकारची धोक्याची सूचना देणारा फलक अथवा पट्टे नसल्यामुळे दुचाकी स्वार व चारचाकी स्वारांना अचानक खचका दिसल्यानंतर ब्रेक मारल्यामुळे एक गाडी दुसऱ्या गाडीवरती जाऊन आदळणे किंवा गाडीवरील व्यक्ती खाली पडणे यासारख्या घटना घडण्यापूर्वीच प्रशासनाने या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देऊन खचका पूर्णपणे भरून घेण्याची मागणी प्रवासी वर्गातून जोर धरत आहे. सदर रस्त्यावरून सुळकूड, हंचिनाळ, बेनाडी, आडी, कुन्नूर, गजबरवाडी या भागातील शेकडो प्रवाशांची व एम I D C कामगारांची ये जा असते. त्यामुळे सदर रस्त्याचे काम पूर्ण करून घेण्यात यावं अशी मागणीही जोर धरतीये. याबाबत माजी ग्रामपंचायत अध्यक्ष बबन हवालदार यांच्याशी संपर्क साधला असता सदर रस्त्याची फिनिशिंग लवकरच पूर्ण करण्यात येणार असल्याची विश्वसनीय माहिती यावेळी त्यांनी दिली. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल कोळेकर, कोगनोळी.